जो जो स्वतःला शेतकऱ्यांचं अन्न खातो असं समजतो त्यांच्यासाठी आपण आपली संवेदना जागृत ठेवलीच पाहिजे, जागृत ठेवलीच पाहिजे, जागृत ठेवलीच पाहिजे.
लेकडीच्या ताकदीवर आंदोलनाला तीक्ष्ण करत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा एकमेव सक्षम नेतृत्व, शेतकरी नेते तथा दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक लोकनायक प्रकाश पोहरे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुंबई, अकोला आणि नागपूर देशोन्नती डिजिटल टीम.
समृद्धी मार्ग आहे की तो दुर्बुद्धी मार्ग आहे? मी जर लोकशाही मार्गाने लोकांचं ऐकत नाही आहे किंवा अतिरेकी अतिरेकी लोक का होतात? समृद्धी मार्ग संपूर्णपणे इलेव्हेटेड कॉरिडॉर आहे. जो जो स्वतःला शेतकऱ्यांचं अन्न खातो असं समजतो त्यांच्यासाठी आपण आपली संवेदना जागृत ठेवलीच पाहिजे, जागृत ठेवलीच पाहिजे, जागृत ठेवलीच पाहिजे. चोवीस मध्ये येऊ द्या, तुमचं हागणं मुक्त बंद करतील आणि ज्याला संडासला जायचं ते म्हणजे साले पहिले टॅक्स भर राहत नाही. गव्हर्नमेंट हॉस्पिटल जेवढे आहेत ना तुमचे प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे, आज यांची काय अवस्था आहे का मी नवीन सांगायची गरज आहे?
की एखादा लाखामध्ये प्रकाश पोहरे निघतो की ज्यांनी वर्तमानपत्र उत्तम रीतीने चालवून दाखवलं आणि आर्थिकदृष्ट्या ते सक्षम करून दाखवलं.